नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi 7159 या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आता नवीन प्रवास चालू झाला आहे उज्जैनवरून कुबेरेश्वर धाम सीहोर. तर आता उज्जैनला तर तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलंच की सर्व किती जाम झाले होते आणि मी तो राहून राहून माझे पाय दुखायला लागले. आता त्याच्यामुळे आम्ही हे बघा परत नाश्ता करतोय. दादा पण नाश्ता करताय, शिव करतोय. भाऊ, तू काय खातोय? काय खातो? शेव. भाऊ शेव खातोय. तर चहा नाश्त्यासाठी आता आम्ही गाडी थांबवलेली आहे. तर आता पुढे गेल्यानंतर पुढचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवतो. तर या मग नाश्ता करायला. दुपारी इथे नाश्त्याला पोहे भेटतात बघा. आपल्याकडे काय भेटतं कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, आता आम्ही रात्री पोहोचलो आहे सिहोरला. सिहोरला पोहोचल्यानंतर एक रूम केला होता. अवस्था बिकट होती, बघू शकता तुम्ही.
तो पहिलेच रूम तरी बरा होता.
पहिलेचा रूम तरी बरा होता. शिव काय म्हणतोय, काय म्हणतोय सांग ना.
पहिलेच रूम बरा होता.
हा, पहिलेचा रूम बरा होता. पहिलेच्या रूम मध्ये एसी होता.
त्याच्यात एसी होता, एसी.
पहिल्याच्या रूम मध्ये गरम पाणी होतं.
गरम पाणी होतं.
इथं डायरेक्ट अर्धी बादली पाणी, तिच्यात वरचे 3 मग्गे पाणी गरम आणि बाकी डायरेक्ट बर्फाचं पाणी. असं हे खतरनाक डायरेक्ट. आणि थंडीचा विचारूच नका. आणि आता आमची निघायची तयारी झालेली आहे. सर्वांना खूप घाई झालेली आहे, बघू शकता तुम्ही. पण कसं आहे, माझा नाश्ता बाकी आहे आणि माझा नाश्ता झाल्याशिवाय मी काही निघणार नाहीये. आणि हा बघा भाऊ, आंघोळ गेली का तू? कानले फार कंदील ना.
नाही, कितला नाचायचा नाचत होता.
तर असं आहे. आई झाली का तयारी? हो, तयारी झालेली आहे. आमच्या बॅगा बॅगा भरल्या गेल्या. अजून 2 मेंबर कुठे आपले? 2 मेंबर डायरेक्ट बाहेर उभे. तर मावशी का झाली तयारी? यांची तयारी झाली. आणि बघा कशी वाफ निघते, पूर्ण थंडी थंडी थंडी, पूर्ण धुकं तुम्ही बघू शकता. हा हा रस्ता दिसतोय ना, इथं आता मग एकाने गाडी ठोकून दिली, कारण की दिसतच नाही पुढचं, एवढी अवघड परिस्थिती आहे. तर चला आता नाश्ता करतो आणि कुबेरेश्वर, हे बघा आपली गाडी उभी आहे तिथं. तर नाश्ता करतो आणि तुम्हाला कुबेरेश्वर धाम दाखवतो. आम्ही कुबेरेश्वर धामला आलोय, तुम्हाला सांगितलं. आता आमची कंकर शंकरची पूजा झाली आहे आणि रुद्राक्ष घेण्यासाठी आम्ही लाईनीत उभे आहे. तर हे बघा आमचे मेंबर काय करा, हे बघा सगळे लाईनीत उभे आहे. खूप मोठी लाईन आहे. 10 वाजेपासून चालू झालेलं आहे. भाऊ हाय कर, हाय.
तुमची वहिनी चष्मिस्टर आहे सांगा.
हे बघा या वहिनी चष्मिस्टर आहे. ढापणे चार चार डोळे आहे त्या. चला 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 चला, लाईनीत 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 आलोय. चला मित्रांनो, मी तर रुद्राक्ष घेतल्यानंतर आम्ही रुद्राक्ष घ्यायला आलोय. तुम्ही पण रुद्राक्ष घ्यायला या. आणि भाऊ त्यांना सांगा, त्यांना तुम्ही, त्यांना ना तुम्ही या, तुम्ही या रुद्राक्ष घ्यायला, रुद्राक्ष घ्यायला. तर चला मित्रांनो, आम्ही ओ मावशी मध्ये नका ना घुसू, लाईन आमची.
तर हे बघा असं मध्ये मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती मोठी लाईन आहे. लाईन म्हणजे काही विचारायचं कामच नाही, डायरेक्ट गर्दीच गर्दी नाही का. आम्ही सर्वांनी मास्क लावले. हो बघा, गुरुने पण मास्क लावलेले आहे, दादांनी मास्क लावले, आईने पण मास्क लावले. आई नाकावर मास्क लावायचं जास्त असं ते यांनी मास्क लावलेले नाही. या दबंग, हा हा बघा यांनी लावले. या दबंग आहे, या काय मास्क लावलं नाही.
हा, दबंग आहे आपण, नाही डरते किसी से.
यांनी मास्क लावलं होतं, याचं मास्क तोडलं आमच्या शंभूने, मग याला पिन लावून दिले.
हा, आम्ही त्याला पिन लावली.
अरे बघा अशी गर्दी एवढी. मला बॅक साईडच्या कॅमेरा गर्दी, हे बघा
पुढं सरकली, आपण पाऊल पण नाही हल्लोय. चला ना.
गर्दीच गर्दी.
हा? कोणती सरकली पुढं?
कुबेरेश्वर धामला कधी पण या गर्दीच राहते. वैशिष्ट्य इथलं का हो?
हा, काय?
मागच्या वैशिष्ट्य आहे का नाही? कधी पण या गर्दीच राहते.
हो, कुबेरेश्वर धामला तुम्ही कधी पण या, गर्दीच असते.
तुम्ही
आम्ही दुसऱ्यांदा आलोय तरी पण खूप खूप गर्दी आहे.
दुसऱ्यांदा का तिसऱ्यांदा?
हा, नाही, दुसरी वेळ आहे ही, पण खूप गर्दी आहे.
दुसऱ्यांदा का तिसऱ्यांदा?
कुबेरेश्वर धामला तुम्ही कधी पण या, एनी टाइम गर्दीच असते. आणि तिथलं वैशिष्ट्य असते, या दर्शन घ्या तुम्ही.
गर्दी असते असं.
इथल्या भूमीला पाय जरी लागले तरी खूप भाग्य असतं.
आणि आपण कंकर शंकर तर बघितलं नाही ना हो. तुम्ही केली ना पूजा?
हो, तुम्हाला पण दाखवू आम्ही जरा वेळात.
हो तेच ना, मी इकडं बाहेर आलो होतो ना, तर आपण परत एकदा जाऊ कंकर शंकरला.
हा, तुम्हाला कंकर शंकरचं दर्शन घडवू कुबेरेश्वर धामचं.
चल चालेल. आणि तिथलं वैशिष्ट्य पण सांगा बरं का.
हो, नक्की.
चालेल चालेल. तर चला आता कंकर शंकरला भेटू. रुद्राक्ष घ्यायला किती वेळ लागतो बघतो आणि कंकर शंकरला भेटतो.
मित्रांनो, आता आम्ही
पुढे आल्यानंतर हे बघा, ही अशी व्यवस्था केलेली आहे थोडीशी, त्याच्यामुळे गर्दीवर कंट्रोल होतोय. मावशी आहे म्हणते सगळ्यांना. दिसताय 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 दिसताय. हा कुबेरेश्वर धामला आले सर्व. तर हे बघा गर्दी कंट्रोल करण्यासाठी असे गाडीचे कंपाऊंड केलेले आहे, लाईन केलेले आहे, तुम्ही बघू शकता. नाही तर आमचा गुरु इतका रडत होता, इतका रडत होता, गर्दी आहे, खूप गर्दी आहे ना, खूप गर्दी आहे ना भाऊ, खूप गर्दी आहे ना. हा, कसा रडतो तू? रडून दाखव. नाही आता रडत नाही तो, नाही तर खूप रडत होता. तर आता रुद्राक्ष घ्यायला चाललोय आम्ही. अजून किती मोठी लाईन आहे काय सांगता येत नाही, किती वेळ लागतो. हा हातावर बाप्पा घेतोय, म्हणजे हातावर रुद्राक्ष घेणार आहे तो, त्याच्यामुळे तो म्हणतोय हातावर बाप्पा घेतोय. तर रुद्राक्ष भेटला, आता भेटू. रुद्राक्षाच्या लाईनीच्या बऱ्याच जवळ आलेलो आहे, बघा बघू शकता तुम्ही.
की कोशिश ना करें. दूसरा रुद्राक्ष मांगने की कोशिश ना करें.
तर चला, श्री शिवाय श्री शिवाय श्री शिवाय. कालो के भी काल की
जय बोलो महाकाल की,
कालो के भी काल की.
जय बोलो महाकाल की.
बोल बम का नारा है, बोल बम का नारा है. तर मित्रांनो, अशा घोषणा देत आहेत. आता कधी लाईन संपली आम्हाला कळलंच नाहीये. आता आम्ही लाईन खूप जवळ आलोय. आता रुद्राक्ष घेतोय आम्ही. आणि रुद्राक्ष आमचा घेऊन झालाय. आता आम्ही इथं कंकर शंकर आहे, कंकर शंकरचं हे तिथे आहे आम्ही. मागं बघूया, तुम्ही बोलले किती मोठे आहे, तिथे काम चालू आहे. इकडे बघू शकता श्री विष्णू भगवानांची खूप छान प्रतिमा आहे. श्री श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहिलं आहे. इकडे अन्नदान सामग्री या दान करे, इथे अन्नदानची सामग्री दान केली जाते. त्याच्यानंतर इथे काहीतरी लॉजचं काम चालू आहे वाटतं, I think rooms आहे. आणि हे कुबेरचं मंदिर आहे, याचं काम चालू आहे, अजून पूर्ण काम झालेलं नाही आहे. आणि आता आमच्या प्रत्येकाचा रुद्राक्ष घेऊन झाले. मावशी रुद्राक्ष घेतला का? दाखवा रुद्राक्ष. हे बघा, मावशींना रुद्राक्ष भेटला आहे. तुम्हाला भेटला रुद्राक्ष? हे बघा, यांना रुद्राक्ष भेटला आहे. वहिनी तुम्हाला भेटला का? हे बघा, यांना भेटला आहे. अरे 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 अरे, आमच्या गुरुचा रुद्राक्ष पडला होता. वहिनी तुम्हाला भेटला रुद्राक्ष?
हो, भेटला.
शिव तुला रे दाखव. हे बघा, शिवला पण रुद्राक्ष भेटलेला आहे. ताई तुम्हाला भेटला का? ताईंना पण रुद्राक्ष भेटलाय. आईला पण भेटलाय रुद्राक्ष. आईने डबल रुद्राक्ष घेतलाय. <laughs> दादा तुम्हाला भेटला का? दादांना पण भेटलाय. आता डबल नाही घेतला आईने. मागच्या वर्षी आई खूप गर्दीत आली होती. आणि गुरु तुला भेटला का भाऊ? हा, याला पण भेटलेला आहे. आणि हे बघा, मला पण भेटलेला आहे मित्रांनो रुद्राक्ष. तर आम्हाला सर्व रुद्राक्ष भेटले. हो, कंकर शंकरचं महत्व सांगा ना.
कंकर शंकरचं महत्व असं आहे की इथला जर कंकर शंकर जर घेऊन गेला आपल्या घरी, त्याची जर मनापासून मनोभावे पूजा जर केली त्या कंकर शंकरची, तर काही दिवसानंतर, काही काळ गेल्यानंतर तुम्ही जर खरंच त्याची मनापासून जर सेवा करत असाल, श्री शिवाय नमस्तुभ्यम जप करत असाल, तर त्याचा अगदी अक्षरशः काहीतरी प्रत्यक्षात अनुभव आलेला आहे आम्हाला की त्याच्या महादेवाच्या पिंडीत रूपांतर होतं. मनापासून फक्त त्याची सेवा तुम्ही मनोभावे करा.
तर अशा प्रकारे कंकर शंकरचं महत्व आहे. इथं आल्यानंतर जर तुम्ही इथले एक कंकर घेतला आणि त्याची म्हणून पूजा करून घरी नेली, घरी नेऊन जर तुम्ही त्याचा जर नेहमी त्याचं वारंवार नेहमी त्याची रोजच्या रोज पूजा करत असाल तर पूजा केल्यानंतर काही दिवसात त्याला पिंडीचं स्वरूप येतं, असं इथलं महत्त्व आहे. आणि हे बघा, मागं शिवलिंगाचा आकार तर किती मोठे बनवत आहे. तर खरंच प्रदीपजी मिश्रा शिहोरवाले बाबा यांना खरंच मानावं लागेल. त्यांनी एक पृथ्वीवर म्हणजे मंदिरांमध्ये तर आपण प्रत्येक ठिकाणी गर्दी बघतोच आहे, पण तुम्ही एवढी गर्दी बघू शकता की एक व्यक्तीने एवढं सर्वांमध्ये जागरूकता निर्माण केली. प्रत्येक ठिकाणी महादेवाच्या मंदिरामध्ये आज जी वारंवार पूजा होते, जे नेहमी जल वाहिलं जातं आहे, तर ते फक्त प्रदीपजी मिश्रा यांच्यामुळे. त्यांनी जी जनजागृती केली, लोकांना जी जाणीव करून दिली महादेवाची, तर त्याबद्दल खरंच मी त्यांचा आभारी आहे आणि प्रत्येक जणांचे आभारी आहे. तर हे बघा तुम्ही आणि हे मंदिर बघा. तर प्रत्येकाने आपल्या यथाशक्तीनुसार काही जर दान द्यायचं असेल तर इथं नक्की दान द्या. इथं खूप छान गोशाला आहे, गायींचं इथं हे केलं जातं.
गायींचं संगोपन केलं जातं, गायींना पाळलं जातं. तर अशा प्रकारे हे आहे. तर हे मंदिर आहे. मंदिराच्या मध्ये वरचं काम बाकी आहे अजून. एक तिथे एक काम केलेलं आहे त्यांनी, छोटंसं मंदिर बनवलेलं आहे. तर इथं महादेवाची किती छान मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, कुबेरेश्वर धाम. मूर्ती बघा किती छान आहे. खूप छान मूर्ती आहे इथे महादेवांची. हे बघा किती गर्दी आहे. सर्वांचं दर्शन झालेलं आहे कुबेरेश्वर धामचं. आम्हाला सर्व रुद्राक्ष भेटले. आणि आता हे तोंडात बोट नको लावू. आणि आता आम्ही सर्व सर्व निघालोय ओंकारेश्वरसाठी. तर सगळ्यांना श्री शिवाय, श्री शिवाय. अशा प्रकारे आम्ही आता निघालोय. आमची गाडी चालू आहे, हे बघा.
मी गाडी चालवतोय म्हणा.
मी गाडी चालवतोय. हा इथं बसलाय, हा इथून उठायचं नाही म्हणतोय. आता याला पटके देणार आहे मी.
आमची वहिनी मागं बसले म्हणा, माझी वहिनी मागं बसले.
आमची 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 वहिनी मागं बसले म्हणून आमची वहिनी, हात काढा दादा.
वहिनीला दाखव, वहिनीला दाखव. तुझी वहिनी
आमची वहिनी मागं बसले म्हणून गाडी एकदम दबून चालते.
जरा वजनदार आहे ना वहिनी म्हणून.
किती वेळा खड्डे आले तरी गाडीला काही जाणवत नाहीये. हा. तर असं आहे मित्रांनो, तुमच्या गाडीमध्ये जर सस्पेन्शन कमी असेल, नाही नाही, तुमच्या गाडीचं सस्पेन्शन कमी असेल तर वजनदार माणसं घेऊन फिरत जा, म्हणजे तुमची गाडी दबून चालेल. तर चला सगळ्यांना बाय.